नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे एक कुर्ती अल्टर करण्यासाठी आले होते. मग शिलाई पाहिली त्याची मी, तर एकच आणि मोठी मोठी शिलाई होती, म्हणून त्याला मी संपूर्णपणे शिलाई पुन्हा एकदा देऊन घेतली. शोल्डरला शिलाई दिल्यानंतर इथे आता जिथे स्लीव्ज अटॅच केलेले असतात ती पण शिलाई मी पुन्हा एकदा करून घेते. डबल शिलाईमुळे शिलाई उसवत नाही, कारण ह्या ज्या गारमेंटच्या शिलाई असतात त्या पटकन उसवतात, त्याच्यामुळे इथे मी शिलाई देऊन घेतली. आता दुसऱ्या स्लीव्जला देखील अशीच शिलाई करून घेणार आहे. कस्टमरने हा जो टॉप दिला होता तो असाच उलट करूनच आणलेला, मला त्याचं डिझाईन वगैरे काही माहिती नव्हतं आणि डायरेक्ट मी शिलाई करायला बसली. आणि गळ्याचा याला पॅच आहे गळ्याभोवती, त्याला देखील तिने शिलाई करायला सांगितली होती, कारण अशा मोठ्या ज्या शिलाई असतात त्या निघतात त्यामुळे. तर आता मी गळ्याला शिलाई घालणार आहे. मला वाटलं पॅच छोटा असेल आणि माझ्या लक्षातही आलं नाही. मी इथे गळ्याभोवती शिलाई आहे म्हणून इथे शोल्डरकडूनच शिलाई द्यायला सुरुवात केली आणि शिलाई देता देता लक्षात आलं की ही शिलाई काही संपत नाही आहे. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की शोल्डरपासून ते पूर्ण टॉपच्या उंचीपर्यंत म्हणजे पूर्ण असं शिलाई मला द्यायची आहे. आणि हे बघा इथे सरळ शिलाई देता मला येईना, कारण मी छोटे छोटे अंतरावर शिलाई देऊन त्याला नीट करून घेत आहे. गळ्याचा जो उघडा भाग आहे त्याच्यातून ते तेवढाच भाग शिलाईपुरता मला मिळत होता. मला वाटलं गळ्याभोवतीच फक्त छोटासा पॅच असेल, त्यामुळे असे टॉप जेव्हा शिलाईसाठी येतात तेव्हा किमान असे उलटवून बघत जा. आता हा बघा, त्याच्यानंतर मी केलेली चूक माझ्या लक्षात आली आणि नंतर मी हे बघा खालून शिलाई करायला सुरुवात केली. आता हे काम सोपं झालं. असो, अशा काही गमती जमती म्हणा किंवा प्रॉब्लेम्स हे येतच असतात. आणि ही शिलाई आता मला व्यवस्थित करता आली. जर मी आधीच ड्रेस उलटवून पाहिला असता तर अशी गंमत माझी झाली नसती. आणि कस्टमरलाही घाई होती आणि मला ब्लाऊज शिवायचा होता दुसरा, म्हणून मी तो न बघताच डायरेक्ट शिलाई मारायला सुरुवात केली. एक इंच इतकी फिटिंग द्यायला सांगितली होती ती मी देत गेले. आता तुम्ही फिटिंग शिलाई देताना किती वेळा देतात ती शिलाई आणि एक वेळ देता की दोन वेळा देतात ते सांगा. तसंच थोड्या अंतरावर म्हणजे पाव इंच अंतरावर पुन्हा एकदा शिलाई माया देता का ब्लाऊजप्रमाणे, ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा, पुन्हा एकदा मी शिलाई देऊन घेतली. आणि यानंतर दुसऱ्या साईडला देखील मी शिलाई देणार आहे. त्याच्या आधी इथला जो दोरा असतो तो कापून टाकायचा. दुसऱ्या साईडला अशी शिलाई देऊन घेतली मी. आणि हा टॉप आता मी पलटवून दाखवते. हा बघा, सुंदर असा टॉप आहे आणि आता हा अल्टर करून झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.